नमस्कार, मी आहे तेजस, तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. याला तर तुम्ही ओळखतच असता, हे आहे लाल्या. आज आपण चाललो आहोत एका निसर्गरम्य ठिकाणी. काही चांगलं करायला जायचं म्हटलं आणि अडचणी नाही आल्या असं कधी होईल? हळूहळू रस्ता करत नीट निघालो नगरकडं. एवढा भारी रस्ता आणि त्यात हे साहेब आत्महत्या करायला निघाले होते. ते साहेबांना सोडलं आणि आमच्या वाटेत निघालो. आम्ही पोहोचलो आमच्या ठिकाणी म्हणजे डोंगरगणला. तुम्ही कधी डोंगरगणला आलायत का? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. येथील कुंडाला सीता न्हाणी किंवा रामकुंड असे म्हणले जाते. याबद्दल एक लोकप्रिय पौराणिक कथा प्रचलित आहे. असे मानले जाते की वनवासाच्या काळात प्रभू श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी या ठिकाणी काही काळ वास्तव्य केले होते. कथेनुसार सीता मातेला स्नानासाठी पाण्याची गरज भासली होती, तेव्हा श्रीरामांनी जमिनीवर बाण मारून पाण्याचा झरा निर्माण केला. यामुळे तेथे एक कुंड तयार झाले, ज्याला सीता न्हाणी असे म्हणतात. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार या कुंडातील पाणी कधीही आटत नाही.
काय झालं?
पण मी म्हणतो एवढा स्टंट करावं तरी कशाला. खाली उतरताना सरळ खड्ड्यात गेला, थोड्यावरून वाचला. आणि आता परत वरती जाताना बघा. बघा वरती जाऊन कसा खुश होतोय. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.